नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर कविता तातेड, लोकनायक बापूजी अने महिला महाविद्यालय, यवतमाळ, इतिहास विभागात आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. BA तृतीय वर्ष सहाव्या सेमचे वस्तुनिष्ठ प्रश्न, त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की सहाव्या सेमचा जो इतिहास आहे तो आधुनिक जगाचा इतिहास असून इसवी सन 1920 ते 1965 या कालखंडाचा 5 भागांमध्ये विभाजन करून तो अभ्यासक्रम आपण समजून घेतलेला आहे, शिकून घेतलेला आहे. आणि वस्तुनिष्ठ प्रश्नाच्या माध्यमातून तो इतिहास समजून घेण्यासाठी युनिट वाईज आज आपण त्याचा अभ्यास करणार आहोत. मी प्रथमतः आपल्या सर्वांचे विभागातर्फे मनपूर्वक स्वागत करते आणि प्रश्न आणि त्याचं उत्तर हे आपल्याला मी सांगणार आहे. पहिल्या युनिटचे प्रश्न उत्तर झाल्यानंतर त्याच्यावर एक 5 मिनिटासाठी आपण त्याचा एक आढावा आपण घेणार आहोत. तर आपण सुरुवात करूया. नंबर 1, प्रथम महायुद्धानंतर जर्मनीवर कोणता तह लादण्यात आला? वर्सायचा तह. 2, बोल्शेविक क्रांती कोणत्या देशात घडून आली? रशिया. 3, नवीन आर्थिक धोरण राबविणारा रशियाचा शासक कोण? लेनिन. 4, लोकार्नो करार केव्हा झाला? 16 ऑक्टोबर 1925. 5, 1922मध्ये जर्मनी व रशिया यांच्यात कोणता करार झाला? रापोलो. 6, फासिस्ट पक्षाचा संस्थापक कोण होता? Benito Mussolini. 7, Nazi पक्षाचा संस्थापक कोण होता? Adolf Hitler. 8, Avanti वृत्तपत्राचा संपादक कोण होता? Benito Mussolini. 9, हिटलरचा जन्म केव्हा झाला? 20 एप्रिल 1889. 10, हिटलरच्या आत्मचरित्राचे नाव काय? माइन काम्फ, माझा संघर्ष. 11, मुसोलिनीने काढलेली लष्करी संघटना कोणती? ब्लॅक शर्ट्स, काळे डगलेवाले. 12, मुसोलिनीने रोम मोर्चा किंवा रोम स्वारी केव्हा काढली? 28 ऑक्टोबर 1922. 13, मुसोलिनीला सर्वोच्च नेता म्हणून कोणती पदवी होती? ड्यूस. 14, मुसोलिनी व धर्मगुरू पोप यांच्यात कोणता करार झाला? लेटेरॉन करार. 15, नाझी पक्षाचे प्रतीक चिन्ह कोणते? स्वस्तिक. 16, काठ्यांचा जुडगा धारण केलेले रोमन योद्धा हे प्रतीक कोणत्या पक्षाचे होते? फासिस्ट. 17, जर्मन प्रजासत्ताकाचे नाव काय होते? वायमर. 18, पंचवार्षिक योजनेची सुरुवात कोणत्या देशाने केली? रशिया. 19, जोसेफ स्टालिन कोणत्या देशाचा शासक होता? रशिया. 20, रशियाची प्रथम पंचवार्षिक योजना केव्हा पूर्ण झाली? 1928 ते 1932. 21, USSR हे रशियाचे नाव कोणत्या राज्यघटनेने दिले आहे? 1936ची राज्यघटना. 22, जागतिक महामंदीची सुरुवात सर्वप्रथम कोणत्या देशात झाली? अमेरिका. 23, जागतिक महामंदी कोणत्या वर्षी आली? इसवी सन 1929. 24, आर्थिक मंदीतून बाहेर पडण्यासाठी अमेरिकेने कोणते धोरण स्वीकारले? New deal programme. 25, स्टालिनची राज्यघटना कोणत्या वर्षी अस्तित्वात आली? 1936.
26. संघप्रधान राज्य, कॉर्पोरेट स्टेट ही कल्पना कुणाची होती? मुसोलिनी. 27. तुफानी दल ही लष्करी संघटना कुणी उभारली? हिटलर. 28. म्युनिच करार कोणत्या राष्ट्राबाबत झाला? झेकोस्लोव्हाकिया. 29. म्युनिच करारात सहभागी झालेला इंग्लंडचा पंतप्रधान कोण होता? चेंबरलेन. 30. रशिया जर्मनी अनाक्रमण करार केव्हा घडून आला? 23 ऑगस्ट 1939. 31. हिटलरने ऑस्ट्रिया प्रांताचे विलिनीकरण केव्हा केले? 12 मार्च 1938. 32. रोम बर्लिन टोकियो करार केव्हा झाला? 1937. 33. युद्धाचा त्याग करण्याची घोषणा करार म्हणजे कोणता करार? केलॉग ब्रियांड करार. तो इसवी सन 1928मध्ये झाला. 34. मॅक्झिमम गार्कीची कोणती कादंबरी प्रसिद्ध आहे? आई. 35. डॉवेज व यंग योजनेचा संबंध कशाशी होता? युद्ध नुकसान भरपाई. 36. नाझी पक्षाची स्थापना केव्हा झाली? 1 एप्रिल 1920. 37. हिटलरने मेमेल बंदर कुणाकडून प्राप्त केले? लिथुआनिया. 38. गेस्टॅपो ही गुप्तचर संघटना कुणी उभारली? हिटलर. 39. एक पक्ष एक नेता एक तत्वज्ञान हा विचार मांडणारा पक्ष नाझी. 40. मुसोलिनीने कोणत्या हुकुमशाही सत्तेला मदत केली? जनरल फ्रँको. 41. जनरल फ्रँको कोणत्या देशाचा हुकुमशाह होता? स्पेन. 42. रशियातील पंचवार्षिक योजनेचा जनक कोण? स्टालिन. 43. इटालीच्या राजाचे नाव काय? व्हिक्टर इमॅन्युअल तिसरा. 44. मुसोलिनी कोणत्या देशाचा शासक होता? इटाली. 45. हिटलरने धारण केलेली पदवी कोणती? प्युरर. 46. हिटलरने पोलंडवर केव्हा स्वारी केली? 1 सप्टेंबर 1939. 47. अनुनयाचे धोरण कोणत्या देशाने स्वीकारले? इंग्लंड. 48. हिटलरने म्युनिच करार केव्हा केला? 19 सप्टेंबर 1938. 49. ॲबिसिनियावर स्वारी करणारा देश कोणता? इटाली. 50. हिटलरने ऱ्हाईनलँड प्रांताचा ताबा केव्हा घेतला? मार्च 1936. 51. इंग्लंड जर्मनी नाविक करार कोणत्या वर्षी झाला? 1935. 52. एप्रिल 1939मध्ये इटालीने कोणत्या प्रांतावर आक्रमण केले? अल्बेनिया. 53. स्टालिन ट्रॉट्स्की सत्ता संघर्ष कोणत्या देशात उद्भवला? रशिया. 54. सोव्हिएत रशियाने 1957मध्ये कोणता उपग्रह अंतराळात सोडला? स्पुटनिक. 55. रशियात प्रथम पंचवार्षिक योजनेत कोणती शेती स्वीकारल्या गेली? सामुदायिक.
56, हेले सिलासी हा कोणत्या देशाचा सम्राट होता? ॲबिसिनिया. 57, सुडेटनलँड हे राज्य कोणत्या देशात होते? झेकोस्लोवाकिया. 58, Union of Soviet Socialist Republic हे नाव कोणत्या देशाचे? रशिया. 59, मंचुरियावर आक्रमण करणारा देश कोणता? जपान. आणि 60, रशियन राज्यक्रांतीचा शिल्पकार कोण? लेनिन. विद्यार्थी मैत्रिणींनो, सामान्यतः एक 60 वस्तुनिष्ठ प्रश्न पण त्याचे पर्याय न देता मी आपल्यासमोर ठेवलेले आहे. आपण हे जर वारंवार ऐकत गेलात तर निश्चितपणे ते आपल्याला लक्षात राहतील. आता आपण त्यानंतर या अभ्यासक्रमाशी संबंधित असलेला युनिट क्रमांक 2चाही भाग अभ्यासणार आहोत. युनिट क्रमांक 2 मधले जे ऑब्जेक्टिव्ह आहेत त्याची सुरुवात आपण करूया. नंबर 1, दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात केव्हा झाली? 1 सप्टेंबर 1939. दुसऱ्या महायुद्धाचे तात्कालिक कारण हिटलरचे पोलंडवरील आक्रमण. 3 नंबर, दुसऱ्या महायुद्धाची सुरुवात कुणी केली? जर्मनी. 4 नंबर, कोणत्या तहामुळे दुसरे महायुद्ध अनिवार्य झाले? वर्सायचा तह. 5 नंबर, दुसऱ्या महायुद्धात रशियाने केव्हा प्रवेश केला? 22 जून 1941. 6 नंबर, दुसऱ्या महायुद्धाची समाप्ती केव्हा झाली? 2 सप्टेंबर 1945. 7 नंबर, दुसऱ्या महायुद्ध काळातील इंग्लंडचे पंतप्रधान कोण? चर्चिल. 8 नंबर, दुसऱ्या महायुद्धात जपानने शरणागती केव्हा पत्करली? 14 ऑगस्ट 1945. 9 नंबर, दुसऱ्या महायुद्धात अमेरिकेने प्रवेश केव्हा केला? 8 डिसेंबर 1941. 10 नंबर, अटलांटिक परिषद केव्हा झाली? 14 ऑगस्ट 1941. 11 नंबर, अटलांटिक परिषदेत सहभागी अमेरिकेचे अध्यक्ष कोण? Franklin Roosevelt. 12 number, Cairo परिषद कोणत्या वर्षी झाली? 1943. 13 नंबर, कोणत्या परिषदेत युनोची रूपरेखा ठरविण्यात आली? डंबर्टन ओक्स परिषद 1944. 14, कोणत्या परिषदेत जर्मनीचे भवितव्य ठरविले गेले? याल्टा परिषद. 15, कोणत्या परिषदेत संयुक्त राष्ट्रसंघाच्या स्थापनेची घोषणा झाली? सन फ्रान्सिस्को परिषद. 16, संयुक्त राष्ट्रसंघ केव्हा अस्तित्वात आले? 24 ऑक्टोबर 1945. 17, कोणत्या परिषदेत जर्मनीचे 4 गटात विभाजन झाले? याल्टा परिषद. 18, पोट्सडॅम परिषद केव्हा झाली? 17 जुलै ते 2 ऑगस्ट 1945. 19, पर्ल हार्बर बंदरवर कुणाचा अधिकार होता? अमेरिका. 20, दुसऱ्या महायुद्धाचे तात्कालिक कारण कुणी तयार केले? हिटलरने. 21, अमेरिकेने दोस्त राष्ट्रांना कोणत्या कायद्याने मदत केली? उधार उसनवार कायदा. 22, पर्ल हार्बर बंदरावर जपानने केव्हा आक्रमण केले? 7 डिसेंबर 1941.
23. अटलांटिक परिषदेत सहभागी झालेले देश कोणते? इंग्लंड व अमेरिका. 24. याल्टा परिषद केव्हा घेण्यात आली? 4 ते 11 फेब्रुवारी 1945. 25. याल्टा परिषदेत सहभागी रशियाचे शासक कोण? Joseph Stalin. 26. Yalta परिषदेत सहभागी इंग्लंडचे पंतप्रधान कोण? चर्चिल. 27. पॉट्सडॅम परिषदेत सहभागी अमेरिकेचे अध्यक्ष कोण? Henry Truman. 28. Potsdam परिषदेत सहभागी इंग्लंडचे पंतप्रधान कोण? Clement Attlee. 29. Hiroshima, Nagasaki ही शहरे कोणत्या देशात होती? जपान. 30. दुसऱ्या महायुद्धानंतर कोणती आंतरराष्ट्रीय संघटना स्थापन करण्यात आली? संयुक्त राष्ट्रसंघ किंवा युनो. 31. सोव्हिएत रशियाने अणुबॉम्बची पहिली चाचणी केव्हा केली? 1949. 32. युनोच्या महासचिवाची नेमणूक किती वर्षांनी होत असे? 5 वर्षांनी होत असे. 33. मानवी हक्काची घोषणा कुणी केली? संयुक्त राष्ट्रसंघ किंवा युनो. 34. पॉट्सडॅम परिषद कोणत्या देशात भरली? जर्मनी. 35. कोणते राष्ट्र युनोच्या सुरक्षा परिषदेचे स्थायी सदस्य नाही? भारत. 36. बांडुंग परिषद कुठे आयोजित करण्यात आली? इंडोनेशिया. 37. अमेरिकेच्या राजधानीचे नाव काय? Washington DC. 38. राष्ट्रकुल परिषदेचे 10वे अधिवेशन कोणत्या देशात भरले? इंग्लंड. 39. फ्रँकलिन रुझवेल्ट हे कोणत्या राष्ट्राचे प्रमुख होते? अमेरिका. 40. युनिसेफ हे संघटन कोणत्या संघाशी संबंधित आहे? संयुक्त राष्ट्रसंघ. 41. 1945ला जपानी नेत्यांनी कोणत्या युद्ध नौकेवर शरणागती पत्करली? मिसुरी. 42. कांगो ही कोणत्या देशाची वसाहत होती? बेल्जियम. 43. फिडेल कॅस्ट्रो हे कोणत्या देशाचे शासक होते? क्युबा. 44. U-2 घटनेचा संबंध कोणत्या देशांशी आहे? अमेरिका व रशिया. 45. चार कलमी कार्यक्रम अमेरिकेने केव्हा जाहीर केला? 20 जानेवारी 1949. 46. चार कलमी कार्यक्रम जाहीर करणारा अमेरिकन अध्यक्ष कोण? ट्रूमन. 47. सिटो कराराची स्थापना केव्हा झाली? 24 एप्रिल 1955. 48. बगदाद कराराचे दुसरे नाव काय? सेंटो करार. 49. 6 दिवसाचे युद्ध केव्हा झाले? 29 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर 1956. आणि 50. दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीवर किती देशांचे राज्य होते? तर 4 देशांचे राज्य होते. अशा प्रकारे विद्यार्थी मैत्रिणींनो, दुसऱ्या युनिटमध्ये संयुक्त राष्ट्रसंघ या घटकांमध्ये 1945 ते 1965 या कालखंडातील बदल आपण अभ्यासलेले आहेत आणि ऑब्जेक्टिव्हच्या दृष्टीने सुद्धा त्याचा विचार केला आहे. आता आपण युनिट क्रमांक 3ला सुरुवात करूया.
प्रश्न क्रमांक 1, संयुक्त राष्ट्रसंघाचे मुख्यालय कुठे आहे? न्यूयॉर्क. दुसरा, युनोच्या स्थायी समितीमध्ये किती सभासद असतात? 5. तिसरा, युनोमध्ये मानवी अधिकार दिन केव्हा साजरा होतो? 10 डिसेंबर. 4, संपूर्ण जगाचे प्रतिनिधित्व करणारी युनोची घटक संस्था कोणती? तर आमसभा किंवा महासभा. 5, युनोच्या सुरक्षा समितीतील अस्थायी सदस्य संख्या किती? 15. 6, युनोच्या सुरक्षा समितीतील अस्थायी सदस्यांची निवड किती वर्षाकरिता होते? 2 वर्षाकरिता. 7, संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? 1945. 8, युनोचे पहिले महासचिव कोण? ट्रिग्वेली. 9, युनोच्या आमसभेचा भारतीय अध्यक्ष कोण? विजयालक्ष्मी पंडित. 10, युनेस्कोचे मुख्य कार्यालय कोणत्या शहरात आहे? पॅरिस. 11, निरक्षर लोकांना साक्षर करण्याचे कार्य करणारी संस्था कोणती? युनेस्को. 12, अन्न व कृषी संघटनेचे मुख्य कार्यालय कोणत्या शहरात आहे? इटाली या देशात असून ते रोम शहरात आहे व त्याची स्थापना 1945मध्ये झाली. जागतिक बँक IBRDचे मुख्य कार्यालय कोणत्या शहरात आहे? वॉशिंग्टन DCमध्ये आणि 1945मध्ये त्याची स्थापना झाली. 14, दुसऱ्या महायुद्धानंतर महासत्ता म्हणून कोणते दोन देश विकसित झाले? रशिया व अमेरिका. 15, युनोच्या संधीत एकूण किती कलमे आहेत? 111. 16, युनोच्या कोणत्या घटकाला नकाराधिकार मिळाला आहे? सुरक्षा समितीतील स्थायी सदस्य. 17, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या शहरात आहे? हेग. 18, आंतरराष्ट्रीय न्यायालय कोणत्या देशात आहे? हॉलंड. 19, आंतरराष्ट्रीय न्यायालयात एकूण किती न्यायाधीश आहे? 15 वर्ष. 20, वसाहतीच्या विकासाकरिता युनोमध्ये असलेली कार्यरत संघटना कोणती? विश्वस्त समिती. 21, आंतरराष्ट्रीय मजूर संघटनेचे कार्यालय कुठे आहे? जिनेवा. 22, जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना केव्हा झाली? 7 एप्रिल 1947. 23, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्य कार्यालय कुठे आहे? जिनेवा. 24, युनेस्को या संघटनेची स्थापना केव्हा झाली? 4 नोव्हेंबर 1946. नंतर 25, जागतिक हवामान संघटनेचे मुख्य कार्यालय कुठे आहे? वॉशिंग्टन. नंतर 26, आंतरराष्ट्रीय अणुशक्ती संघटनेचे मुख्य कार्यालय कुठे आहे? जिनेवा. 27, युनोचे कार्यकारी मंडळ म्हणून कोणते घटक प्रसिद्ध आहे? सुरक्षा समिती. 28, युनोच्या दैनिक कार्याचे संचालन करणारा विभाग कोणता? तर तो आहे सचिवालय, ज्याला सेक्रेटेरिएट असंही म्हणतात. त्यानंतर 29, युनोच्या महासचिवाची नेमणूक किती वर्षाकरिता होते? तर ती होते 5 वर्षाकरिता. नंतर 30, युनोने कोणत्या क्षेत्रामध्ये यशस्वीरित्या कार्य केलेले आपल्याला दिसून येते? तर सांस्कृतिक आणि समन्वयवादी क्षेत्रामध्ये कार्य केलेलं आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपण युनिट क्रमांक 3 मधले हे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आता आपण युनिट क्रमांक 4 आणि 5 एकत्र करून प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये काही प्रश्न 4मध्ये असतील आणि काही 5मध्ये असतील. दुसऱ्या महायुद्धानंतर भांडवलशाही राष्ट्राचे नेतृत्व कोणी केले? अमेरिका. 2. दुसऱ्या महायुद्धानंतर साम्यवादी राष्ट्राचे नेतृत्व कोणी केले? रशिया. 3. दुसऱ्या महायुद्धानंतर शीतयुद्ध कोणत्या राष्ट्रात सुरू झाले? अमेरिका व रशिया. 4. नाटो कराराचा मुख्य प्रवर्तक देश कोणता? अमेरिका. 5. नाम ही संघटना कोणत्या आंदोलनाशी संबंधित आहे? अलिप्तता. 6. वारसा कराराचा मुख्य प्रवर्तक देश कोणता? सोव्हिएत रशिया किंवा USSR. 7. सीटो करार कुणी घडवून आणला? अमेरिका. 8. सेंटो कराराचे दुसरे नाव काय? बगदाद. 9. आफ्रिका कोअर ही लष्करी पलटण कोणत्या देशाची होती? इजिप्त. 10. कैरो परिषद कोणत्या देशात भरली होती? इजिप्त. 11. अटलांटिक परिषदेत सहभागी झालेले अमेरिकेचे अध्यक्ष होते फ्रँकलिन रुझवेल्ट. 12. युद्धोत्तर जगाबाबतचे निवेदन कोणत्या परिषदेत ठरवण्यात आले? अटलांटिक सनद. 13. हिरोशिमा आणि नागासाकीवर अणुबॉम्ब कोणत्या देशाने टाकला? अमेरिका. नंतर 14. नाटो करार केव्हा जाहीर करण्यात आला? 4 एप्रिल 1949. 15. वारसा कराराची घोषणा कोणत्या वर्षी करण्यात आली? 1955. 16. आयसेनहावर सिद्धांताची घोषणा कोणत्या देशाने केली? अमेरिका. 17. ट्रुमन सिद्धांत केव्हा जाहीर झाला? 12 मार्च 1949. 18. 4 कलमी योजना कोणत्या देशाने जाहीर केली? अमेरिका. 19. मार्शल योजना कोणत्या देशाने जाहीर केली? अमेरिका. 20. याल्टा परिषदेत सहभागी झालेले रशियाचे प्रमुख कोण? स्टालिन. 21. अलिप्ततावादी धोरणाचा स्वीकार करणारे भारताचे प्रधानमंत्री कोण? पंडित जवाहरलाल नेहरू. 22. नाईल नदीवर कोणते धरण बांधण्यात आले? आस्वान. 23. सुवेझ कालव्याच्या राष्ट्रीयकरणाची घोषणा कुणी केली? कर्नल नासेर. 24. 6 दिवसाचे युद्ध कशासाठी प्रसिद्ध आहे? सुवेझ संघर्ष. 25. कर्नल नासेर कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? इजिप्त. 26. संयुक्त राष्ट्रसंघामध्ये स्थायी सभासद म्हणून कोणत्या राष्ट्राला प्रवेश नाही आहे? तर भारताला.
27, प्रचंड लांब भिंत कोणत्या शहरात बांधण्यात आली? बर्लिन शहर. 28, इराण, इराक, इंग्लंड, पाकिस्तान या चार राष्ट्रांचा समावेश असलेला संघ कोणता? सेंटो. 29, ट्रुमन सिद्धांत जाहीर करणारा देश कोणता? तर तो आहे अमेरिका. 30, मार्शल योजना केव्हा जाहीर झाली? जुलै 1947. 31, युरोपियन आर्थिक समुदायाची स्थापना केव्हा झाली? 1957. 32, संयुक्त राष्ट्रसंघाच्या स्थापनेची घोषणा कोणत्या परिषदेत झाली? सन फ्रान्सिस्को परिषदेत. 33, फासिस्ट पक्षाचे संघटन कोणी केले? Benito Mussolini. 34, पुढीलपैकी कोणत्या देशाने पहिल्या महायुद्धामध्ये इंग्लंडच्या बाजूने युद्धात भाग घेतला? तर उत्तर त्याचं राहील फ्रान्स किंवा अमेरिका. 35, पर्ल हार्बर बंदर कोणत्या समुद्रात होते? पॅसिफिक किंवा प्रशांत महासागरात. नंतर हिटलरने स्थापन केलेल्या पक्षाचे नाव काय? नाझी पक्ष. नंतर 1961चे अलिप्ततावादाचे पहिले शिखर संमेलन कुठे भरले? बेलग्रेड. नंतर आंतरराष्ट्रीय न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या किती आहे? 15. नंतर आयसेनहावर सिद्धांताची घोषणा कोणत्या वर्षी झाली? 1957. नंतर कर्नल नासेर यांनी आस्वान धरण बांधण्यासाठी कोणती घोषणा केली? तर सुवेझ कालव्याचे राष्ट्रीयकरण करण्याची घोषणा केलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे मैत्रिणींनो, एक अभ्यासाच्या दृष्टीने आपली तयारी व्हावी म्हणून हे प्रश्नोत्तराच्या स्वरूपात मी आपल्याला हे तयार करून दिलेले आहे. आपण सर्वांनी त्याचा अभ्यास करावा आणि जेवढं अधिक चांगल्या पद्धतीने पेपर सोडवता येईल तो प्रयत्न करावा. काही अडचण असल्यास मला भेटावे. धन्यवाद.